तात्या चला आतमध्ये आपण. साहेबराव पवार आत चला. शिंदे सर चला आतमध्ये. युवराज सोनवलकर आत चला. हा. गणेश सोनवलकर आत या. सुनील वस्तादकडनं शुभम दुधाला दोनशे रुपये बक्षीस झालेला आहे. एक नंबरची कुस्ती संग्राम साळुंके आणि विक्रम घोरपडे. काल संग्राम साळुंकेचा ऍक्सिडेंट झाला, अपघात झाला, त्यामुळे तो जायबंदी झालेला, जखमी झालेला आहे. म्हणून तो आजच्या कुस्ती मैदानासाठी येऊ शकला नाही, म्हणून ती कुस्ती कॅन्सल केलेली आहे. रामा धायगुडेसाठी सुनील मन्ने वस्तादकडनं दोनशे रुपये बक्षीस झालेला आहे. रामा त्यांच्याकडनं बक्षीस घेऊन जायचंय आपला. काळ्या लांगेचा दोन्ही पायाला काळं निकाब लावलेला गणेश कोकरे. आणि आज कब्जा घेतला आप्पा वळकुंदेनं. गणेश कोकरे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतला सुवर्ण पदकाचा मानकरी आणि आप्पा वळकुंदे माळशिरस.
आजच्या या कुस्ती स्पर्धेसाठी ज्यांनी समालोचकाचे काम उत्कृष्ट पद्धतीने पार पाडलं ते आमचे मित्र गुरुवर्य सन्माननीय अनिकेत कदम सर यांचं या ठिकाणी फार मोठ्याचं विशेष सहकार्य लाभलेलं आहे. त्यांचं सर्वांच्या वतीनं आम्ही पुन्हा या ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानतो.
धन्यवाद सर्व किरकवाडी ग्रामस्थ, आयोजक मंडळी, खासदार मान्य श्री रणजित दादा नाईक निंबाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज भव्य दिव्य कुस्ती मैदान खासदार चषक दोन हजार चोवीस. आपल्या सर्वांचं करावं एवढं कौतुक कमी आहे, कारण महाराष्ट्रातला अस्सल माल तेवढं तुम्ही आज या मैदानात आणलेला आहे. प्रत्येक वजन गटात तोलून मापून घ्याव्या अशा कुस्त्या. कुस्तीतले दर्दी त्यांना माहिती आहे ही पोरं काय चीज आहे ते. आणि अशा कुस्त्या क्वचितच मैदानात एखाद्या पाहायला मिळतात. अगदी एक नंबर पासून आणि कोकळीचा लावण्याचा प्रयत्न आणि पंचाचा निर्णय संपलेल्या.